नमस्कार मित्रांनो, मी तुमचा लाडका सुनील तुमचा पुन्हा एकदा माझ्या यूट्यूब चॅनलवर सहर्ष स्वागत करतोय. आज आपण व्लॉग थर्टीनमध्ये पाहणार आहोत महाराष्ट्राचे आराध्य दैवत असलेल्या जेजुरीच्या खंडोबा मंदिराच्या पायथ्याशी असलेलं एक पन्नास फूट खोलीवर असलेलं मंदिर. सोन्याची जेजुरी म्हटलं जातं. याच जेजुरीच्या खंडेरायाच्या मंदिरासमोर म्हणजेच पूर्व दिशेला हा जो भला मोठा तलाव दिसतो तो तलाव आहे पेशवे तलाव. या तलावाच्या पूर्व भागाला एक जुने मंदिर आपल्याला पाहायला मिळेल. याचा कारभार पूर्ण महाराष्ट्र शासन, सांस्कृतिक विभाग, मंत्रालय मुंबई यांच्या आधिपत्याखाली हा सर्व देखरेख केला जातो.
हा तलाव जवळपास तीनशे वर्षापूर्वी बांधलेले असावे. या तलावासाठी होळकर घराणे यांचं खूप मोठं योगदान आहे. तसेच अनेक सरदारांचंही या तलावाला हातभार लागला आहे.
तुम्ही पाहू शकता हे मंदिर. या मंदिराला जाण्यासाठी दोन भुयारी मार्ग आहेत. असा हा अवाढव्य तीनशे वर्षापूर्वीचा मंदिर अजूनही जशास तसे आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळेल. मंदिराचे देखभाल बल्लाळेश्वर विकास प्रतिष्ठान यांच्याद्वारे केली जाते. या मंदिराचा जो मुख्य प्रवेशद्वार आहे तो पूर्व दिशेला आहे. मंदिराच्या समोर आपल्याला एक नंदी पाहायला मिळेल. नंदीच्या आजूबाजूला जर पाहिलं तर आपल्याला असे लक्षात येईल, नंदीवर मंडप असल्याचा या ठिकाणी आपल्याला कल्पना करता येईल. इथून आपल्याला पायऱ्यांद्वारे खाली जायचं आहे.
मंदिराचा जो प्रवेशद्वार आहे आतून गेल्यानंतर आपल्याला रम्य परिसर पाहायला मिळेल. या ठिकाणी शिवलिंग आणि त्याचबरोबर त्रिशूल आपल्याला पाहायला मिळेल. अतिशय थंडगार अशा वातावरणामध्ये हा मंदिर स्थापन केल्याचं आपल्याला दिसून येईल. मित्रांनो, हा व्लॉग कसा वाटला नक्की या ठिकाणाला भेट द्या.